गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण काकान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. तर सध्या आता आपण आहोत करबुड्यातील पवारकोंडामध्ये. तर इथे आज आपण किरव्या पकडायला जाणार आहोत. तर आपण नदीला कोयनी लावणार आहोत आणि कोयनी लावून आपण किरव्या पकडणार आहोत.
हो पकडा तो.
ते पत्र्याची पण घेतली आहे. पण चला किरव्या पकडायला या पाची कोयनी आपण लावणार आहोत नदीला आणि सकाळी जाऊन त्या काढणार आहोत. आता आपल्याला त्या लावायच्या आहेत. पुढे बघू शकता गंपू आहेत, त्यांच्यावर आपण चाललो आहे कोयनी लावायला. तर माझ्याकडे 2 कोयने आहेत आणि पुढे गंपू 3 कोयने आहेत. त्या खालच्या साईडला परे आहे, त्या पर्याला जाऊन आपल्याला कोयनी लावायची आहे. नंतर मित्रांनो आपण कोयन्या घेऊन आलेलो आहेत. तिथं समोर आपल्या 5 कोयन्या आहेत आणि एक कोयनीचं गंपू आका घेऊन गेलेत पुढच्या साईडला. आणि पुढच्या साईडला सुंदर असा एक वॉटरफॉल आहे, छोटासाच वॉटरफॉल आहे. दाखवतो तुम्हाला काय तिकडचा व्ह्यू आहे. समोर आहे बघा, तिकडे बघू शकता किती अडचण आहे या साईडला. आणि खालच्या साईडला बघा हा पर्या दिसतो तुम्हाला. आणि हा वरती बघा समोर त्यांच्या घरच्या खालच्या साईडला असेल हा बघा वॉटरफॉल बघू शकता. बघा कसलं पाणी येतं बघा, किती प्रेशरने पाणी आहे. आपल्या आता कॅमेऱ्याची बॅटरी पण एकदम लो झालेली आहे, चार्जिंग केली नव्हती काल आपण. बघू शकताय रस्ता बघा किती अडचण आहे. ते बघा समोरचा व्ह्यू बघा, काय सुंदर व्ह्यू आहे बघा, वॉटरफॉल दिसतो बघा. समोर तुम्हाला दिसतो बघा गंपू तर पहिली कोयनी आपली लावतायत. तर कोकणामध्ये कोयन्या कशा लावतात ते बघू शकता. या अशा प्रकारे कोयनामध्ये लावतात. कोयनीमध्ये खेकड्यांना आकर्षित करण्यासाठी आपण कोंबडीची आतडी लावलेली आहे, एका फडक्यामध्ये आपण बांधून ठेवलेली आहेत. त्याचा जो वास येतो त्या वासाने कोयन्या आकर्षित होतात आणि त्या डब्याकडे येतात. मित्रांनो कोकणामध्ये जोरदार असा पाऊस पडतोय. आता भात कापणीला झालेली आहे तरी पण अजून पाऊस आहे बघा. काल आपण आपल्या गावचे घट उठवलेले आहेत आणि घट उठवून आपण इकडे किरव्या पकडण्यासाठी आलो सासऱ्यांबरोबर, त्या गंपुआकांबरोबर सासूरवाडीमध्ये. बघू शकताय समोरचा धबधबा काय व्ह्यू आहे. काही पहिली कोणी लावलेली आपली इथे, तिकडे वजन ठेवतात कोणी वाहू नये म्हणून. समोरचा व्ह्यू बघा कशी. अशा आपल्याला 5 कोयन्या लावायच्या आहेत. बघू शकता किती अडचण आहे या साईडला बघा.
आता कोणी नंबर 2, तर कोणी 2 तर समोरच्या साईडला 2 कोण्या लावल्या आहेत मित्रांनो आपण. आणि इकडे खाली बघा तिसरी कोणी लावतायत. खाली किती अडचण आहे बघा, पाळा पाचोळा कसा आहे बघा. त्याच्यामुळे आता गंपू काका चाललेत बघा तिसरी कोणी लावायला. आणि तिकडे आता आपली तिसरी कोणी लावणार आहेत. आणि खालच्या साईडला बघू शकता किती अडचण आहे बघा तिकडे, अडचण बघा किती आहे मित्रांनो. आणि गंपू आकाश एकदम फास्ट चालतात बघा. तर तिसरी कोणी बघा, आता 2 कोण्या लावतात आपल्या इकडे समोर आहेत. तर वरच्या साईडला आपण 3 कोण्या लावलेल्या आहेत आणि आता खालच्या साईडला गंपू काका 2 कोण्या घेऊन गेलेले आहेत. आता जागा बघतात, चांगली जागा शोधतात कोण्या लावायला. तर बघा तुम्हाला झूम करून दाखवतो मी. तिथं आपली चौथी आणि पाचवी अशा 2 कोण्या तिथे लावणार आहेत. आणि बघू शकता सप्टेंबरचा महिना आहे तरी पण किती पाणी आहे बघा. सर्व झऱ्याचं नॅचरल पाणी येतं सर्व हे. कोणी वाहू जाऊ नये म्हणून तिथे दगड ठेवला बघा. आता कोयनीमध्ये आपण आतली लावलेली आहेत खेकड्यांना आकर्षण करण्यासाठी, की त्या वासाने ते जे खेकडे आहेत त्या कोयनीकडे आकर्षित होऊन त्या कोयनीमध्ये जाऊन अडकतील, अशी याची टेक्निक असते कोयन्या लावायची. आणि कोयन्या लावताना आपल्याला स्पेसिफिक चांगली जागा बघायला लागते की जिकडे खेकडे येतील अशा अडचणीची जागा बघायला लागते. 4 कोयन्या लावून झालेली आहेत आणि आता पाचवी कोयनी आहे, आता पुढच्या साईडला लावतात ते पाचवी कोणी. तर बघू तर कुठे लावतात ते बघा. तर आपण इथून पुढून जाऊया. हापूस आंब्याची कलम आहेत सर्व इकडे बघा. पाचवी कोणी इथं लावतात, बघू शकता किती रान माजलेलं आहे. बघा समोर लावतात, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. गंपू का पाचवी कोणी लावतात इथे. आता मला अडचण असल्यामुळे काय दिसणार नाही आहे मित्रांनो. बॅटरी पण आपली संपत आलेली आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि संध्याकाळच्या 5 वाजता आपण या 5 कोयनी लावल्यात मित्रांनो. आता या कोयनी लावून झालेल्या आहेत आपल्या सर्व. आणि उद्या सकाळी आपण 7 वाजता येऊन चेक करणार आहोत की या कोयनीमध्ये आपल्याला किती किरवे भेटल्यात ते.